Welcome to our channel Swadmasti. नमस्कार, मी अश्विनी Swadmasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत थंडीत खाल्ले जाणारे मेथीचे लाडू, जे शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत आणि शरीराला उबही देतात. चला तर मग अशा बहुगुणी लाडूची रेसिपी बघूया. लाडू बनवण्यासाठी मी अगोदर इथे अर्धा किलो खारीक ही फोडून घेतलेली आहे. बी काढून हिचं वजन अर्धा किलो आहे आणि ही खारीक आपल्याला उन्हात चांगली वाळवून घ्यायची आहे. आणि आपण खोबरंसुद्धा अर्धा किलो घेणार आहोत. अर्धा किलो खारीक असेल तर अर्धा किलो खोबरं हे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. खोबऱ्याचे आपल्याला अशा पद्धतीचे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी जवळपास चारशे ग्रॅम गहू घेतले आहे. आपल्याला हे गहू अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडूला टेस्ट छान येते, अगदी खमंग लाडू लागतात. आणि त्याच्यासोबतच मी इथे शंभर ग्रॅम उडीद डाळ घेतली आहे. आता हे सर्व पदार्थ आपण लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यातील मॉइश्चर निघून जाईल आणि लाडू जास्त दिवस टिकतीलही. तर सर्वात अगोदर आपण खोबरं भाजून घेऊया. आपल्याला जास्तही भाजायचं नाही आहे, अगदी थोडंसंच हलकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरं साईडला काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता खारीक भाजून घ्यायची आहे. आता खारीकही आपण कमी फ्लेमवर भाजून घेऊया. या सर्व गोष्टी भाजून घेतल्यामुळे काय होतं, लाडू बरेच दिवस टिकतात, अगदी दोन तीन महिने आरामात टिकतात ते आणि त्याचा वासही येत नाही. आपली खारीकही आता भाजून झालेली आहे. आता आपण खारीक बाजूला काढून घेऊ आणि त्यामध्ये आता गहू भाजून घेऊया. गहू अगदी आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. आपल्या गव्हाचा रंग आता बदलायला सुरुवात झालेली आहे. गहूही आपले खमंग भाजून तयार आहेत. आता आपण ते सुद्धा साईडला काढून घेऊयात. आता आपण जी उडीद डाळ घेतलेली आहे तीही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. उडीद डाळीमुळे या लाडूचा पौष्टिकपणा अजून वाढतो आणि हिवाळ्यात उडीद डाळ खाल्लेली कधीही चांगली. उडीद डाळही भाजून झालेली आहे. आता तिलाही आपण साईडला काढून घेऊया. आता एका मोठ्या परातीमध्ये आपण जे खारीक आणि खोबरे भाजून घेतले होते ते एकत्र करून घेऊया.
हे एकत्र झाल्यानंतर आपल्याला ते थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते गिरणीतून दळून आणायचे आहेत. इथे गहू आणि उडीद डाळही एकत्र करून घेतली आहे आणि तीही आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यावर ते सुद्धा आपल्याला गिरणीतून दळून आणायचं आहे. आता इथे शंभर ग्रॅम मी मेथी घेतली आहे, स्वच्छ करून घेतली आहे ती अगोदरच आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आपल्याला अगदीच तिचं पीठही बनवायचं नाही आणि जास्त जाडसरही ठेवायची नाही, अशा प्रकारची आपल्याला मेथी करून घ्यायची आहे. आणि आता इथे मी जवळपास एक वाटीभर तूप घेत आहे. हे तूप वितळल्यानंतर त्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यात आता मी एक मेथीचा दाणा टाकून बघतेय तूप व्यवस्थित तापलेलं आहे की नाही म्हणून. आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण जी मेथी मिक्सरमधून काढून घेतली आहे ती त्यात टाकायची आहे. थोडक्यात म्हणजे ही मेथी यामध्ये तळून निघाल्यासारखी होते आणि या पद्धतीने मेथी भिजवल्यामुळे लाडू अजिबात कडू होत नाहीत. आता आपल्याला ही मेथी यामध्ये पूर्ण टाकायची आहे आणि आपल्याला जवळपास पंधरा ते वीस घंटे मेथी यामध्ये भिजून द्यायची आहे. मी इथे तूप वापरलेलं आहे, तुम्हाला जर तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. आता पूर्ण मेथी आपण तुपामध्ये चांगली मिक्स करून घेऊया आणि असंच मेथी थंड होईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं नाही, नंतर झाकून आपण पंधरा वीस घंटे मेथी अशीच ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी आपण लाडूची पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी इथे मी कढईत शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम बदाम घेतले आहेत, तेही आपल्याला अगदी थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम थोडेसे भाजून झाल्यानंतर आपण ते बाजूला काढून घेऊया. आता त्यामध्ये मी पन्नास ग्रॅम गोडंबी भाजून घेत आहे. तुम्हाला गोडंबी वाढवायची असेल तर शंभर ग्रॅमपर्यंत तुम्ही घेऊ शकता. गोडंबीही आपली भाजून झालेली आहे आणि इथे मी आता पन्नास ग्रॅम खसखस घेतली आहे. खस कारण खसखस बऱ्याच शारीरिक दुखण्यांवर उपयुक्त आहे. आता कढईमध्ये थोडं थोडं तूप टाकून आपण यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. इथे मी शंभर ग्रॅम डिंकाचा वापर करत आहे. डिंकाची साईज जरा जास्त मोठी असेल तर तो थोडासा कुटून घ्यायचा, म्हणजे तळायला सोपा जातो आणि आतपर्यंत तळला जातो, नाहीतर तो आतमधून कच्चा राहण्याची शक्यता असते. थोडा थोडा डिंक आपण तळून घेणार आहोत.
डिंक सर्व तळून झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण एका वाटीच्या मदतीने हा डिंक बारीक करून घेणार आहोत. आपल्याला अगदीच तो बारीकही करायचा नाही. लाडू खाताना आपल्याला डिंकाचा क्रंच त्यात जाणवला पाहिजे, इतपत त्याची साईज आपल्याला ठेवायची आहे. आता आपला पूर्ण डिंक बारीक करून झालेला आहे. इथं कढईमध्ये मी अजून तूप टाकून घेतलंय आणि इथे एक किलो गूळ कापून घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये हा कापलेला गूळ आपण घालून घेणार आहोत. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ वितळवण्यासाठी मी फक्त इथे साडेतीनशे ते चारशे ग्रॅम तुपाचा वापर केला आहे. गूळ वितळेपर्यंत आपण लाडूची पुढची तयारी करून घेऊया. ज्या परातीमध्ये आपण डिंक आणि बाकीचं साहित्य भाजून घेतलं होतं त्यात आता मी खारीक खोबरं घेतलेलं आहे, जे आपण दळून आणलेलं होतं ते, आणि जे गहू आणि उडीद डाळ दळून आणली होती त्यातील अर्धा किलो पीठ मी इथं वापरत आहे. गूळ आता पूर्णपणे वितळला आहे. आपण त्यात आता जी मेथी भिजू घातली होती आदल्या दिवशी ती त्यात टाकून घेऊया. आता गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. मेथी आणि गूळ चांगला एकत्र करून घेऊ आणि आता आपण हे सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया. अगोदर आपण हे खारीक खोबरं आणि पीठ चांगलं एकत्र करूया आणि नंतर त्यात वितळवलेला गूळ टाकून घेणार आहोत. थोडं थोडं मिश्रण आपण याच्यात टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला ते एकत्र करायलाही सोपं जाईल. आता आपण चमच्याने चांगलं एकत्र करूया, कारण ते गरम असल्यामुळे आपल्याला हाताने करता येणं शक्य नाही. आता बाकी राहिलेलं गुळाचं मिश्रण आपण यामध्ये ओतून घेऊ आणि पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व लाडवांना ते लागले गेलं पाहिजे. मिश्रण थोडंसं कोमटसर झाल्यानंतर आपण हाताने हे सर्व मिश्रण चांगलं चोळून एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आपण त्याला परातीत एका साईडला चांगलं दाबून ठेवणार आहोत, म्हणजे ते थंड होणार नाही आणि आपल्याला लाडू वळायला सोपे जातील. कारण मिश्रण जेवढं थंड होईल तेवढे लाडू बांधणं आपल्याला अवघड होऊन जातं. आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण लाडू वळून घेऊ शकतो.
आपलं सर्व प्रमाण परफेक्ट असल्यामुळे लाडू बांधायला आपल्याला अजिबात जड जात नाहीये. सहज लाडू वळल्याही जातोय. तुपाचं प्रमाण कमीही नाही आणि जास्तही झालेलं नाहीये. एवढे लाडू बनवण्यासाठी मला फक्त पाऊण किलो तूप लागलेलं आहे. या पद्धतीने आपले लाडू वळून तयार होत आहेत. हिवाळ्यात हे लाडू खाणं अगदी फायदेशीर आहे, कारण यात आपण जे साहित्य वापरलं आहे लाडू बनवण्यासाठी ते शरीराला ऊब देतं. त्यामुळे हिवाळ्यात घरोघरी हे लाडू बनवले जातात. पण बरेच जण मेथी असल्यामुळे हे लाडू खात नाहीत, कारण त्यांना कडू लागतात म्हणून. पण ही पद्धत जर वापरली आणि हे प्रमाण वापरलं तर लाडू खूप खमंग टेस्टी बनतात आणि अजिबात कडू होत नाहीत. आपले सर्व लाडू आता वळून तयार झालेले आहेत आणि आपण फक्त अर्धा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं घेतलं होतं, त्याच्यात जवळपास तीन किलोच्या पुढे हे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने एकदा लाडू बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे लाडू कसे बनलेत ते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.